आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग तीन. का मी का शांत राहू? पण ते ऐकून या मुलाचा पारा चढतो. जशी तुम्हा चौघांची पुतणी आहे ना, तशी ती सुद्धा माझी कुणीतरी लागते. माझी बहीण, तीही एकुलती एक आहे आम्हा तिघात. मग तिच्या आयुष्याचा निर्णय घेताना आमच्या तिघांना कायम का डावलले जाते? आम्ही चुलत भाऊ आहोत, सख्खे भाऊ नाही आहोत म्हणून? पण तो तर अजूनच उखडला. अनिश, जरा शांत बसाल का? पण आता शांताबाई जरा कडक आवाजात बोलतात. आम्हालाही चांगले माहीत आहे तुमचं तिच्यावर किती प्रेम आहे ते. भाऊ असूनही वैरी बरा, अशी घरातल्या घरात आपल्या कंडिशन आहे. मग माहीत आहे सर्व तर आम्हाला करा ना उभं या इलेक्शनला. तसं आता अन्वितही यात मध्ये पडत बोलतो. आम्हीही तुझे नातू आहोत आणि मेन म्हणजे आमची तयारी आहे इलेक्शनला उभं राहायची. आणि तसं पाहिलं तर ती घरात लहान आहे, त्या हिशोबानं आमच्या तिघांपैकी एकाने उभं राहिलं पाहिजे. काय रे अनिश, बरोबर ना? आता तो अन्वितला मध्ये घे ओढतो. आता तो अनिशला मध्ये ओढतो. हो ना, तसंही तिला संजय काकाही आता उभे राहूच देणार नाही. अनिशही रिओढतो. तसं आता हे दोघे तसं आता हे मोठे चौघे फक्त उद्या तसं आता हे मोठे चौघे फक्त या दोघांकडे अवाक होऊन पाहत असतात. त्यांना वाटायचं की या चार भावंडात खरे एकमेकांवर प्रेम आहे. पण हे सत्तापुढे प्रेम बिम सब झूट होत आहे हेच सामने येत होते. हम्म, असं असं महत्वाकांक्षी हवे राजकारणात. त्यावर आता शांताबाई हसून म्हणाल्या, नाहीतर आमच्या घरात आमचीच मुलं राम अवतारात असल्याप्रमाणे राम, लक्ष्मण आणि भरतचं प्रेम कवटाळून बसले आहे. त्यांनी तुच्छ नजरेनं आपल्या या दोन मुलांकडे आणि सुनांकडे एक नजर टाकत बोलले. मा, ते जे बोलत आहेत ते चुकीचं आहे असं समजावून सांगण्यापेक्षा तुम्ही हे काय आता नवीन सुरुवात केली आहे? पण आपल्या आईचं बोलणं ऐकून सुनील आणि अनिल दोघांनाही जिवारी लागतं. तसंच सुनील मध्ये पडत बोलतात, संपूर्ण घराला एकत्र घेऊन जायची तुमचीच एकेकाळी शिकवण होती ना? त्यांनाही नवल वाटत होतं. हं, ह्यांना घराचंही राजकारणा घराचंही राजकारण करण्यात जास्त इंटरेस्ट आहे. त्या नातीगोतींना काय म्हणतील? ती तर शिकवण आपल्या बापूंची होती. तोच बाहेर गेलेले संजय आत येत उपरोधात्मक हसून बोलतात.
संजय, तुम्ही लिमिट क्रॉस करत आहात. आता मात्र मोठ्या आवाजात शांताबाई ओरडल्या. माफ करा शांताबाई, तुमच्या घरात राहून आम्ही एक तर लहान तोंडी मोठा घास घेतला आणि मोठ्यानेही बोललो. पण लगेच यावर संजय शांत होत बोलतात, ज्यामुळे शांताबाईच्या चेहऱ्यावर विजयाची स्माईल होती. पण डोंट वरी, परत अशी चूक होणार नाही, कारण मी आणि माझी मुलगी हे घर सोडून कायमचं जात आहोत. त्यांनी ठामपणे आपला निर्णय सांगितला. भाऊजी, अहो. पण त्यांचा हा निर्णय ऐकून सगळेच हतबल झाले. गाथा आणि कुसुम यांच्या तर डोळ्यात पाणी आले होते. त्यापुढे काही बोलणार तर संजयजीने हात करून त्यांना थांबवलं. हे बघ सुनील दादा, मला खरं तर असं व्हावं अशी अजिबात इच्छा नव्हती. आणि आता पुढे तेच आपल्या मोठ्या भावासमोर आपल्या डोक्यावरची टोपी काढत बोलतात. आपल्या बापूंची शेवटची इच्छा होती की हे घर कधीही फुटू द्यायचं नाही. मला तर त्यांनी तशी आणही दिली होती, मी असा गरम डो गरम डोक्याचा असल्याने. पण पण दादा मला माफ कर. ते आता रडत बोलत आपल्या जोडलेले हात दोन्ही हातावर डोके ठेवत बोलत होते. संजय, अरे. ते पाहून आता अनिल आणि सुनीललाही गहिवरून आले. त्यांनी त्याच्या डोक्यावर त्यांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवले. हे बघ, तू का हा निर्णय घेतोय ते मला बी कळतं रे. मुलीचा नसेल पण मीही एक बाप आहे. या राजकारणापायी, या सत्तेपायी किती आणि काय काय सोसलं आहे आपल्या बेटीनं, हे मला काय माहीत नाही का? सुनील दादा आता इमोशनल होत बोलतात. पण तरी पण तरी मला बी वाटतं आता तिने या राजकारणात उडी घ्यावी. अर्थात ही तिची मर्जी आहे, पण गावाला एक सुजाण नेता तरी मिळेल. आणि आपण आहोत ना तिला खरं खोटं सांगायला. ते आता तुच्छतेने अनिश, अन्वित आणि शांताबाईवर नजर टाकत बोलतात. जी नजर काही वेळापूर्वी शांताबाईने टाकली होती या चौघांकडे, तीच नजर आता यांच्याकडे या चौघांची होती. अनिश आणि अन्वित तर आपल्या या मोठ्या बाबांचं बोलणं ऐकून निघूनच जाणार की दारातील त्या दोन व्यक्तींना पाहून तिथेच जागी खिळून उभे राहिले. तसं आता सर्वांचीच नजर दारातील तो नज नजारा पाहून थबकून गेला होता. तू मनापासून रेडी आहेस ना? आता सवाल रश्मी आदिनाथला करत होती. दोघेही गावाच्या एका नदीवर येऊन भेटले होते. खरं तर आधी आपल्या वाड्यावर चालला होता, पण त्याला वाटेतच रश्मी भेटली. तीही आपल्या कॉलेजमधून डायरेक्ट त्यालाच भेटण्यासाठी त्याच्या कंपनीवर जात होती. मी आहे तयार, पण आपण तर हे सर्व दोन दिवसांनी करणार होतो ना? मग? पण त्याला जरा सगळ्याच गोष्टींचे नवल वाटत होतं.
हो, पण उद्या परवाही तेच होणार आहे. तर मग आज का नाही? तिने आता खंबीरपणे त्याला उत्तर दिले. हे बघा, मला वाटते आपण ही गोष्ट माझ्या घरी स्वतः सांगूयात, उद्या जाऊन कुणाकडून तरी कळण्यापेक्षा. आणि मला माहीत आहे, कोणी नसेल माझ्याबरोबर तरी माझे डॅड माझ्याबरोबर कायम असतील. तिच्या बोलण्यात आपल्या वडिलांवर असलेला विश्वास आणि प्रेम दोन्ही दिसत होतं, जे त्यालाही पटत होतं. शेवटी दोन्ही वाडे अगदी खेटून खेटून उभे जे होते गावात, त्यामुळे या घरातील पडलेली सुईसुद्धा त्या घरात आवाज करायची. हम्म, ठीक आहे. मला तर मलाही तितकेच बरं आहे, त्याने आता हसून म्हटले. चला मग कारभारीणबाई, आपला हा लढा आपण सुरू करूयात. त्याने तिच्यासमोर हात धरत बोललो. वातावरण जरा कूल करण्याचा तो छोटासा प्रयत्न करत होता, कारण ती मनातून चांगलीच तापली आहे हे त्याला माहीत होते. तिनेही मग आता जे होईल ते होईल असा विचार करून त्याच्या हातात हात दिला. ह्यांची इथे येण्याची हिंमतच कशी झाली? इकडे पवारवाड्यावर मोठा आवाज घुमला. अर्थात तो आवाज होता शांताबाईंचा. त्या त्या दारातल्या दोघांना बघून आपल्या डोक्यावरचा पदर नीट करत तरातरा आल्या आल्या होत्या. शांता काकी, जरा थंड घ्या. पण तो समोरचा माणूस आपले दात काढत त्यांच्या हातात असलेले माझाची बॉटल देत बोलतो. तसं रागात शांताबाई ती बाटली घेऊन दाराच्या बाहेर फेकतात. पण हे जोडपे मात्र एकमेकांकडे पाहत स्माईल देतात, जणू त्यांना हे अपेक्षित होते. आणि संजयजी, तुमच्यात व्याहीचं असं स्वागत करतात का? पुढे तोच माणूस संजयकडे पाहत बोलतात. व्याही? आणि ते ऐकून आता सगळेच चाट पडतात. कोण असेल दारात आणि व्याही हा काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी ऐकत रहा वारस. हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट मिळत राहतील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. Thank you.